आज आपल्या वर्गामध्ये पाहुणे आलेले आहेत. कोण आहे बरं सांगा? इयत्ता तिसरीची मुलं आपल्या वर्गात आज पाहुणे म्हणून आलेले आहेत, कारण त्यांचे शिक्षक आणि आपल्या शाळेतले काही शिक्षक हे मूल्यवर्धनच्या ट्रेनिंगसाठी गेलेले आहेत. मग आता हा सुंदर असा योग आलेला आहे, तेव्हा हा तिसरीतला मुलगा आपल्याला परिचय करून देईल आणि तो राज्य आणि त्याच्या राजधान्या यांची नावं सांगणार आहे. हां हां, परिचय दे बेटा तुझा.
माझं नाव प्रथमेश गोपाल महाले आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो.
Very good. आता मी राज्य सांगेल, तू राजधानी सांगायची.
हो.
आंध्र प्रदेश.
हैदराबाद.
अरुणाचल प्रदेश.
Itanagar.
Assam.
Dispur.
Bihar.
Patna.
Goa.
Panaji.
Gujarat.
Gandhinagar.
Haryana.
Chandigarh.
Himachal Pradesh.
Shimla.
Kerala.
Thiruvananthapuram.
Karnataka.
Bengaluru.
Madhya Pradesh.
Bhopal.
Maharashtra.
Mumbai.
Manipur.
Imphal.
Meghalaya.
Shillong.
Mizoram.
Aizawl.
Nagaland.
Kohima.
Orissa.
Bhubaneswar.
Punjab.
Chandigarh.
Sikkim.
Gangtok.
Rajasthan.
Jaipur.
Tamil Nadu.
Chennai.
Tripura.
Agartala.
Uttar Pradesh.
Lucknow.
Paschim Bengal.
Kolkata.
Chhattisgarh.
Raipur.
Uttarakhand.
Dehradun.
Jharkhand.
Ranchi.
Telangana.
Hyderabad.
Very good. टाळ्या वाजवा सगळ्यांनी याच्यासाठी.